हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहोत powailake मोड इंडिगो फेस्टिवलसाठी. तर आपला पुढचा व्हिडिओ तिथून स्टार्ट असेल, म्हणजे इथून आपण सुरू करूया, पण तुम्हाला तिथला मोड इंडिगो बघायला मिळेल. तर चला आमच्यासोबत तिकडे भेटू.
खरं तर हा व्हिडिओ फार जुना आहे. फार जुना म्हणजे डिसेंबर 2024मधला आहे. मी काही कारणास्तव तो व्हिडिओ टाकला नव्हता, पण आता तो टाकला आहे. पण नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला आवडेल.
आतमध्ये आलो इकडे. हे बघा, ते तिकडे हे IITतला एक भाग आहे. पुन्हा आपण पुढे पुढे बघूया. पुढे चाललेत पार्थ, विधी, सृष्टी आणि आरव. आणि हे आरवचे पप्पा तिकडून समोरून आलेत.
पण एकदा सेटअप बघूया कसं आहे ते.
ते समोर एक तलाव आहे.
तुम्ही लोक जाणार ना? तुम्ही लोक आज जाणार की तुम्ही लोक कधी जाणार आहे?
बघा किती छान वातावरण आहे इकडचं IITमधलं.
तुम्ही लोक आज जाणार? शनिवारी काहीच नाही ना?
हे तलाव आहे पुढे व इथून डायरेक्ट भाग आहे तो कव्हर करतो आम्ही. चला तर,
पण कसं माहिती काय, झाडं असे असं वाकून जातात पाच.
काय चाललंय, कुठे चालला तू?
हा मग ते सोनेरी बाग आता तिकडे बोट हाऊस झालंय.
आता आपल्यासोबत कोण कोण आहे? सृष्टी, विधी, पार्थ,
पार आय
आरव, आरवचे पप्पा आणि आद्विक पुढे. आम्हाला सगळं IIT cover करतोय आता आद्विक.
ए तुझ्यासारखी गाडी आहे.
हे पद्मावती मंदिर आहे, पण तो सुद्धा बंद आहे, सो आतलं नाही दाखवू शकत.
हे 5 वाजता उघडणार आहे मंदिर.
बापरे, आता वाजले किती?
एक 4:15.
हां, मग एक तास कोण थांबेल अजून?
हे बघ गार्डन आहे इकडे, बघ पोरांना खेळून दे ना इकडे.
आपण एक तास कुठे थांबणार? हे आतमध्ये आहे मंदिर. आपल्याला आतमध्ये नाही जाता येणार आहे, कारण त्यांचा टाईम आहे 6:30 ते सकाळी 11 आणि संध्याकाळी 5 ते 9. आणि आता आपण 4 वाजलेत, तर एक तास आपण इथे नाही थांबू शकत, त्यामुळे आपण इथून पुढे जातो.
तू आतमध्ये गेलास नाही ना
बघ इथून आहे ना, जिमखान्यामधनं येताना आम्ही सायकल घेऊन इकडे यायचो असा.
हाय हाय. हा.
इकडनं चालत यायचो आम्ही सायकलमधनं, कारण की आम्हाला हा रस्ता जरा आवडायचा, तो तो नुसता मेन रोड होता ना तो.
मस्त आहे बघ, कसा रस्ता छान वाटतोय.
इकडनं लेफ्ट साईडवर मग बसायचो इकडे गेस्ट हाऊस इकडे पुढे जरा मस्त मजा येते.
हे बघा अरमान मलिक बघा,
जरासा मुस्कुराया हूँ.
अरमान मलिक बघा, गाणं गात होते.
हे बघ, हा पण होता पास काढायला, लोक फिरतात.
बघ हा केवढा सुंदर आहे ना, किती भारी वाटतंय.
छान वाटतं ना तो?
हा पूर्ण लेक आहे ना,
हा powaiचा तलाव सगळे बाहेरून बघतात, पण आपल्याला बघ, आपल्याला आतून बघायला भेटतं एकदम जवळ.
आतून बघायला काय मस्त सीन आहे इकडचा IIT मधला. वाव, हे बघ कसला लेक आहे इथे दिसतोय, जबरदस्त.
मी पाण्यात मध्ये आलो क्या?
हे बघ ना भारी.
हे बघ गेस्ट हाऊस आला बघ तेजू, इकडे आम्ही बसायचो बघ इकडे.
हा
हा गेला असता आता टपकन.
हे बघ कसलं भारी वाटतंय. चल तिकडे तिकडे चल.
बाबा हा गेस्ट हाऊस हा राईटला आहे ना, आणि आम्ही इकडे बसायचो.
हा
इकडे आणि इकडे का, इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघ, खाली जाते बघ. पहिला पूर्ण खालपर्यंत
हे बघ कसलं भारी वाटतं सीन इकडून बघ, है ना. आपण व्हिडिओ. वाव.
सगळे इकडे जातात बघ. म्हणजे 8 वाजता घुसतील सगळे आतमध्ये.
हा
मग ये
ये
आधी आहे ना तिथपर्यंत पूर्ण खालपर्यंत होतं तिकडे.
बघ ना कसलं भारी आहे, मस्त वाटतं बघ. कसलं भारी वाटतं इकडे. फोटोसाठी ठेवलंय ना हे. हे बघ इकडे पण काय आहे ते
काढ काढ तेजू काढ, मी काढतो जा. हा आरूला पण उभा राहा सांग ना.
बाहेरून. आज इथे IITमध्ये फेस्टिवल होतं, त्यासाठी खूप सारे स्टुडंट आले होते आणि तुम्हाला दिसत आहे बा, खूप सारे असे विद्यार्थी इकडे फिरतात. त्या कार्यक्रमानिमित्तानं खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून विद्यार्थी जमा झाले होते आणि आज तिथे अरिजित सिंग येणार होते. आम्हालासुद्धा त्यांचा परफॉर्मन्स बघायचा होता, पण आम्ही खूप लवकर गेलो होतो आणि कार्यक्रम खूप उशिरा होता, त्यामुळे आम्ही जास्त वेळ इथे नाही थांबलो, कारण मुलं दोघेसुद्धा त्रास द्यायला लागले होते.
त्यामुळे मग आम्ही फक्त तिथे IIT थोडं पाहिलं आणि मग इथूनच घरी निघालो, कारण खूप गर्दी होती आणि इतक्या गर्दीमध्ये तिथे थांबणं आम्हाला शक्य नव्हतं. आणि IIT म्हणजे खूप मोठी जागा आहे, सो तिथे फिरणं म्हणजे खूप वेळ पाहिजे आपल्याकडे की आपण फिरू शकतो. त्यामुळे आम्ही इथे आतमध्ये गेलो, थोडं पाहिलं आणि गर्दी होती खूप, त्यामुळे आम्ही नाही थांबलो तिथे. Powai IIT आणि इथला जो कार्यक्रम होता तो विधीमुळे आम्हाला पाहायला मिळाला, कारण तिनेच आमचे पासेस वगैरे काढले होते. सो thank you विधी, तुझ्यामुळे मला IIT बघायला भेटलं. IITमध्ये नक्की आतमध्ये IIT कशी आहे तुझ्यामुळे बघायला भेटलं, त्यामुळे thank you so much. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय. चल ये.